सभागृहाची काही किंमत आहे की नाही? सगळे बोलतायत, मंत्रीच नाही. मी लिहून घेतो ना, मी लिहून घेतोय ना. अरे मी लिहून घेतो याला अर्थ नाही आहे. त्या विषयावरती चर्चा होणार आहे, त्या विषयात जर मंत्री बसणार नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे विषय नाहीत. जर महाराष्ट्राच्या विषयी या सरकारला काळजी नसेल, चिंता नसेल तर कशाला बोलायचं? आणि सत्ताधारी सदस्य बोलतायत.
धरण फुटलं, त्यावेळी त्या मंत्र्यांनी सांगितलं खेकड्यांनी फोडलं. खेकडा मंत्री आता नाही आहेत ते. मंत्र्यांचे पीए बसतात, मंत्र्यांचे पीए सेक्रेटरी कोणी बसत नाही. अध्यक्ष महोदय, केवळ आणि केवळ कर्तव्याचा भाग म्हणून सभासद या ठिकाणी बोलतात, सेक्रेटरी बसत नाही, मंत्री सुद्धा बसायला तयार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही चर्चा काय चर्चा, वांजोटी चर्चा आहे. या ठिकाणी मी माग झालं ती
झाले झाले 25 मिनिटं झाले.
हो सोडावं काहीतरी. अध्यक्ष महोदय काय सांगताय, 25 मिनिटं झाली, माझं लक्ष आहे बरोबर, अजिबात नाही अध्यक्ष महोदय.
25 मिनिट. हा हो
राहता राहिला अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण जर पर्यावरणाचा विचार जर केला तर
वेळ मिळत नाही. 3 तासाचा जर आपण वेळ दिलेला असेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा खासदारच्या प्रमाणामध्ये वेळ डिवाइड केला जातो. 20 सदस्य आता जर शिवसेनेचे असतील तर किती वेळ मिळतो आहे? 12 मिनिट 50 सेकंद. भास्करराव स्वतःच 25 मिनिट बोलतायत, कसं बोलणार बाकीचे लोक? आणि म्हणून माझी सूचना आहे की एक तर वेळ वाढवा किंवा जेवढा दिलेला वेळ आहे त्याप्रमाणे जेवढे आमदार आहेत त्याप्रमाणे तेवढा वेळ त्या त्या पक्षाला द्या, तर न्याय होईल.
अध्यक्ष महोदय, अर्जुन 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 अध्यक्ष महोदय, अर्जुन खोतकरांनी जो मुद्दा मांडला हा या सभागृहामध्ये काही आपल्या म्हणजे या सभागृहाची काही किंमत आहे की नाही?
बरं का, 2च मिनिटात हे संपून घेऊ.
सगळे बोलतायत, अर्जुन खोतकर बोलतायत, हे बोलतायत, ते बोलतायत, मंत्रीच नाही. मी लिहून घेतो ना, मी लिहून घेतोय ना. अरे मी लिहून घेतो याला अर्थ नाही आहे. ज्या विषयावरती चर्चा होणार आहे त्या विषयात जर मंत्री बसणार नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे विषय नाहीत. जर महाराष्ट्राच्या विषयी या सरकारला काळजी नसेल, चिंता नसेल तर कशाला बोलायचं? आणि सत्ताधारी सदस्य बोलतायत.
अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा एक जलसंपदाचा घेतो. माझ्याच मतदारसंघामध्ये एक कळवंडे धरण आहे, चिपळूण मतदारसंघामध्ये एक तिवरे नावाचं धरण आहे आणि ते तिवरे धरण, तिवरे गाव आहे, तिथलं धरण फुटलं. त्यावेळी त्या मंत्र्यांनी सांगितलं खेकड्यांनी फोडलं. खेकडा मंत्री आता नाही आहेत ते, आणि म्हणून ते फुटलं म्हणून सांगितलं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी असे काही उद्योग केले की जी चांगली धरणं आहेत ती चांगली धरणं पोखरून त्याचा वरचा थर करून त्याच्यामध्ये आतमध्ये 500 मायक्रॉनचं प्लॅस्टिक टाकायच्या नावाखाली ही धरणं उघडी करून टाकली. ही जी वर्षानुवर्षे चांगली होती ते मायक्रॉन 500 मायक्रॉनचं प्लॅस्टिक टाकलं नाही, त्यातलंच कळवंड्यामध्ये काम केलं.
वरती उकरून काढलं सगळं, रस्त्यावरचा एक ठेकेदार आणला आणि त्या ठिकाणी ते धरण फुटलं. याच सभागृहामध्ये आपण तो मुद्दा उपस्थित केला होता. चर्चेमध्ये ते दोषी असल्याचं ठरलं. वर्षाच्या आतमध्ये आम्ही त्या लोकांना पाणी देऊ म्हणून सांगितलं, अजून पाणीही दिलं नाही आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाईही झाली नाही. अशा पद्धतीनं जर सरकार चालायला लागलं तर या सभागृहामध्ये बोलून फायदा काय? माझा अध्यक्ष महोदय, सभागृहातल्या सगळ्या सदस्यांची भावना एका मिनिटात मी मांडतो, एका मिनिटात. मगाशी आता मी ह्यांना आदित्यजींना सांगत होतो की लॉ अँड ऑर्डरची जर चर्चा पूर्वी झाली असेल तर या लॉबीमध्ये पोलीस महासंचालक बसायचे, मुंबईचे त्या ठिकाणी कमिशनर बसायचे, वेगवेगळे सगळे वरिष्ठ अधिकारी बसायचे, सेक्रेटरी बसायचे. आज काय या सभागृहाला काय अर्थ आहे की नाही मला माहित नाही. पोलीस तर सोडा, कुठल्या खात्याचा सेक्रेटरी मला इथं बसलेला दिसत नाही. अर्थसंकल्प मांडला तर राज्याचे CS, chief secretary इथं बसायचे आणि ते ऐकत असायचे. सभागृहातले आमदार भले टीका करायचे, आरोप करायचे, ते आरोप केले, ती अदृश्य गॅलरी आहे, पण अदृश्य गॅलरी आहे म्हणून त्यांना डायरेक्ट आम्ही उद्देशून बोलतो असं समजू नये, पण आम्ही काय बोलतो हे त्यांच्या कानापर्यंत गेलं पाहिजे म्हणून सेक्रेटरी तिथं बसायचे. आज सेक्रेटरी सोडा, ॲडिशनल सेक्रेटरी सोडा, प्रिन्सिपल सेक्रेटरी सोडा, डेप्युटी सेक्रेटरी सोडा, कोण बसतंय? मंत्र्यांचे पीए बसतात, मंत्र्यांचे पीए, सेक्रेटरी कोणी बसत नाही. अध्यक्ष महोदय, केवळ आणि केवळ कर्तव्याचा भाग म्हणून सभासद या ठिकाणी बोलतात, सेक्रेटरी बसत नाही, मंत्री सुद्धा बसायला तयार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही चर्चा काय चर्चा, वांजोटी चर्चा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सगळ्या सभासदांचं दुःख जे हे आहे, माझं म्हणणं असं आहे की सेक्रेटरीने येऊन बसलं पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटीलजी, तुम्ही अनेक वर्ष मंत्री होतात, बसत होते की नाही मला सांगा तुम्ही. भुजबळ साहेब, तुम्ही अनेक वर्ष मंत्री होतात, बसत होते की नाही सांगा मला तुम्ही. हे मी अनेक वेळा या सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केलाय. मंत्री एक वेळ बसतात, मंत्री बसतात पण सेक्रेटरी बसत नाही. आज कुठेही दुर्घटना घडली तर मंत्री पोचतात, पण संबंधित SP असतील, कलेक्टर असतील, सेक्रेटरी असतील, डेप्युटी सेक्रेटरी असतील, ते पोचत नाहीत. राज्याचे मुख्यमंत्री काल नागपूरला दंगा झाली, पोचले, पण डीजीपी गेले का? गेले नाहीत, जात नाहीत. महासंचालक गेले का? जात नाहीत. मला असं वाटतं की सरकार म्हणून लोकप्रतिनिधींना वरचं स्थान आहे. अधिकाऱ्यांना मी अंडर एस्टिमेट करत नाही, पण लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकप्रतिनिधींचा मान वरचा असला पाहिजे, मंत्र्यांचा मान वरचा असला पाहिजे. आणि म्हणून आज या अधिकाऱ्यांना इथं लॉबीमध्ये येण्याच्या दृष्टीनं आपण ही चर्चा करावी आणि सदस्यांच्या प्रश्नाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.